गम्मत जम्मत हो हो गम्मत जम्मत गम्मत जम्मत गम्मत जम्मत गम्मत जम्मत गम्मत जम्मत गम्मत जम्मत हो हो गम्मत जम्मत गम्मत जम्मत.
बोला, काय होत आहे?
अजबच प्रॉब्लेम झाला आहे हो डॉक्टर.
हा, काय होत आहे तुम्हाला?
डॉक्टर, माझ्या डाव्या पायाला मारलं की उजवा पाय वर जातो आणि उजव्या पायाला मारलं की डावा पाय वर जातो.
अरे वा, चमत्कारच आहे.
हो ना.
हातोडी दे.
आहा.
हा. एका मिनिटात दुरुस्त करतो मी तुम्हाला. एक नंबरचा ऑर्थोपेडिक सर्जन आहे मी शहरातला.
कोण तुम्ही?
हो, काय शंका आहे का?
शंका नाही, खात्रीच आहे.
कसली?
तुम्ही एक नंबरचे आहात म्हणून.
काय?
ऑर्थोपेडिक सर्जन हो, म्हणून जर तुमच्याकडे आलो बरं व्हायला.
ओ ओ thank you. <laughs> बाभुळकरांचा शिष्य आहे मी.
एक नंबरचे आहे म्हणतात तुम्हाला.
ते बी आहेत म्हणा, ते पण आहेत म्हणा.
हा,
एक मिनिट. हा हा, अरे
डॉक्टर, मी करून बघू का?
हे डॉक्टर तू आहे का मी?
मी हे तुम्ही
हा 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 मग तुमच्या बस. समस्या गंभीर आहे, पण काळजी करू नका. मी तुमच्या दोन्ही लाथा सरळ करतो, म्हणजे ठीक करतो.
याला कुठला रोग म्हणतात डॉक्टर?
काय माहिती चालेल कुठून कुठून नवीन नवीन रोग येतात ते.
हा
म्हणजे एक पाय दुसऱ्या पायाला मोहित करतो.
हा
तुम्ही तो करण अर्जुन सिनेमा पाहिला होता का?
हो, पाहिला होता ना.
मी पाहिला
मी पण पाहिला होता. त्यामध्ये कसं करणला मारतो तर अर्जुन तडफडतो. पायांचं तसंच आहे, एकाला मारलं तर दुसरा वर जातो.
पण या रोगाला काही नाव असेल ना?
या रोगाला नाव हो ते हे म्हणतात ना आपलं त्याला, ते ते काय तोंडात आहे माझ्या नाव, हा टोंगोसी.
टोंगोसिस. हा.
<laughs> पण पण तुम्ही काळजी करू नका, मी आहे ना, मी बरा करतो तुम्हाला. हा हा घ्या घ्या एक मिनिट. हा बघा आता बघा तुम्ही. हा पा होतोय का? होतोय? नाही ना, नाही ना. बघा बघा, नाही ना, नाही की नाही. <laughs> अरे एक नंबरचा डॉक्टर आहे मी. हा.
आई,
श्री, किती दिवसांनी आलास रे बाळा.
किती बदललंय ना गं सगळं.
बदललं म्हणूनच तर अमेरिका सोडून घरी परत आलास ना तू.
पण इतकं बदलेल सगळं असं वाटलं नव्हतं कधी.
या बदलांनीच तर माणसानी माणसाला माणसाची खरी ओळख करून दिली.
आई, सगळं जग बदललं, पण आई, तुझ्या हातांची चव नाही बदलली.
तीही बदलली असती जर मी घरकुलची साथ सोडली असती.